हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हंडी चिकन दम बिर्याणी पाहणार आहोत. तर या मातीच्या भांड्यामध्ये आपण मस्त अशी चिकन बिर्याणी बनवणार आहोत. चला तर मग पाहूया. यासाठी येथे मी बिर्याणीचे तांदूळ घेतलेले आहे आणि ते स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत. आता मी येथे याच्यासाठी लागणारा मसाला बनवत आहे. यासाठी लसूण, मिरची, आले, कोथिंबीर हे मी घेतलेले आहे. याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आणि जो आपला तांदूळ आहे त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी आणि वेलदोडे घालून एक तमालपत्र घालून आपल्याला तो राईस थोडासा शिजवून घ्यायचा आहे. तर येथे मी तुपाची फोडणी दिलेली आहे. 2 मोठे चमचे आपल्याला तूप घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये जिरे, बारीक चिरलेला उभा चिरलेला कांदा तुपामध्ये छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे मी चिकन बॉईल करून ठेवले होते, ते त्यामध्ये मी ॲड केलेले आहे. चिकनचे जे सूप असते ते त्यामध्ये थोडे ॲड करायचे, म्हणजे बिर्याणीला एक छान अशी वेगळी टेस्ट येते. त्यामध्ये मी जो आपण मसाला केलेला आहे तो घातलेला आहे. त्याच्यावरून जिरे पावडर, धने पावडर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे, हळद वगैरे मिक्स करायचे. आणि येथे मी 2 ते 3 चमचे दही घातलेले आहे. चिकन बिर्याणी मसाला, येथे मी एव्हरेस्टचा चिकन बिर्याणी मसाला वापर केलेला आहे. छान अशी आपल्याला त्याची एक वाफ काढून घ्यायची आणि त्याच्यावरतून आपण जे शिजवलेले तांदूळ आहेत ते घालून घ्यायचे आहेत. जो राईस आहे तो त्याच्यावरून त्याचा एक थर द्यायचा. त्यानंतर येथे मी फूड कलरचा वापर केलेला आहे. त्यानंतर जो आपण राईस शिजवलेला आहे त्याचा एक दुसरा थर द्यायचा आणि थोडासा फूड कलर वापरायचा आणि त्याच्यावरतून तळलेला कांदा आणि आपल्याला पेपरने हे सर्व कवर करून घ्यायचे आहे. येथे मी फूड पेपरचा वापर केलेला आहे आणि तो सर्व पेपरने पॉट कवर करून घेतलेला आहे. आणि आपल्याला छान असा याला दम देऊन घ्यायचा आहे. एक 5 मिनिटे आपल्याला छान याला वाफ देऊन घ्यायचे. पाहू शकता तुम्ही, आपली चिकन हंडी चिकन दम बिर्याणी तयार आहे. छान असा येथे याचा अरोमा येत आहे. एकदम छान बिर्याणी आपली तयार झालेली आहे.
मातीचा एक जो सुगंध असतो तो पण याच्यामधून येत आहे. टेस्टी आणि एकदम छान अशी आपली बिर्याणी तयार आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करायला विसरू नका. चला तर मग बाय.